नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सरळ व्याज भाग 2 ला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी उदाहरण असं आहे, श्रेयाने एका सावकाराकडून 36,000 रुपये 7% दराने 5 महिन्यासाठी घेतल्यास सरळ व्याजासह एकूण रक्कम काढा. आता या उदाहरणामध्ये आपल्याला वर्ष न देता महिने दिलेले आहेत. मग वर्ष असो अथवा महिने, आपल्याला सरळ व्याजाचं जे सूत्र आहे त्या सूत्राप्रमाणेच हे उदाहरण सोडवायचं आहे. चला सोडवू कशा प्रकारे हे उदाहरण आपलं येईल. या ठिकाणी आपल्याला सरळ व्याज काढावं लागेल, म्हणून सरळ व्याजाचं सूत्र आपण लिहूया. सरळ व्याज बरोबर, ठीक आहे. मग सरळ व्याजाचं सूत्र आपलं आहे म गुणिले द गुणिले क, ठीक आहे, छेदस्थानी 100. अशा प्रकारे सरळ व्याजाचं आपलं सूत्र आहे म गुणिले द गुणिले क छेदस्थानी 100. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मुद्दल, म म्हणजेच मुद्दल, मुद्दल दिलेली आहे आपल्याला 36,000, ठीक आहे. त्यानंतर the म्हणजेच दर, दर दिलेला आपल्याला 7%. त्यानंतर 5 महिने दिलेले आहेत. मग महिने दिलेले आहेत याचाच अर्थ 12 महिने म्हणजे एक वर्ष, म्हणून या ठिकाणी 12 महिन्याच्या आत हे 5 महिने येतात, म्हणून आपल्याला 5/12 अशा प्रकारे हे लिहून घ्यावं लागेल. ठीक आहे, हे आपल्याला 5/12 अशा प्रकारे लिहून घ्यावं लागेल. आणि त्यानंतर छेदस्थानी हा 100 जसाचा तसा येत आहे लक्षात. आपण किमती टाकून घेतल्या. 36,000 ही मुद्दल दिलेली होती ती लिहिली. त्यानंतर दर दिलेला होता 7%. त्यानंतर महिने दिलेले होते 5, पण ते महिने आपण 12 पैकी 5 लिहिले कारण 12 महिन्याच्या ते आत येतात. ठीक आहे, जर या ठिकाणी 13 महिने आले असते तर 24च्या पैकी आपण 13 लिहिले असते, येत आहे लक्षात. पण या ठिकाणी 5 महिने म्हणजे ते 12 पेक्षा कमी आहेत. मग या ठिकाणी छेदस्थानी 100 लिहिला. आता हे 2 0 हे 2 0 आपण कॅन्सल केले. त्यानंतर 12 1 12, 12 त्रिक 36, ठीक आहे, हा राहिलेला 0 आपण यावर घेऊया. आता छेदस्थानी आपल्याला 1 राहिला, या ठिकाणी सुद्धा 1 उरला. याचा अर्थ 30 गुणिले 7 गुणिले 5 अशा प्रकारे आपल्या संख्या राहिल्या, 30 गुणिले 7 गुणिले 5. ठीक आहे, आता यानंतर आपण हा 30 जसेच्या तसे ठेवून घेऊया. 7 5 35 यांचा गुणाकार करून घेऊ. त्यानंतर आता 30 आणि 35 याचा जर आपण गुणाकार केला तर 105 30 आणि 3 यांचा गुणाकार 105, हा राहिलेला 0 आपण त्यावर ॲड करूया. म्हणजेच या ठिकाणी सरळ व्याजाला आपलं 1050 रुपये. बघा 30 आणि 35 म्हणजे हा 30 आणि हे 35 यांचा जर आपण गुणाकार केला तर हा 0 आपण जसेच्या तसे घेऊ. त्यानंतर 3 5 15, 15 5, हातचाला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10, 1050, 1050 रुपये हे आपलं सरळ व्याज या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, पहा उदाहरण परत एकदा समजून घ्या. या ठिकाणी आपण मुद्दल जी होती 36,000 लिहिली, 7% दर लिहिला, 5/12 लिहिले कारण 5 महिने दिलेले होते, आणि त्यानंतर छेदस्थानी 100. अशा प्रकारे या किमती टाकून घेतल्या. त्यानंतर कॅल्क्युलेशन 2 0 2 0 कॅन्सल केलं. या 12ने 36ला भाग गेला, 12 त्रिक 36 झाले, हा 0 आपण जसेच्या तसं घेतला. मग 30 7 5 या संख्या राहिल्यात आपल्या, त्या सगळ्यांचा गुणाकार जर आपण केला तर शेवटी तो आला 1050 रुपये. याचा अर्थ सरळ व्याज आपलं आलं 1050 रुपये. आता यानंतर आपल्याला रास काढायची आहे, म्हणून रास बरोबर आता रास काढताना आपण मुद्दल घेतो, म्हणजे मुद्दल अधिक आपण त्या ठिकाणी व्याज घेत असतो, मुद्दल अधिक व्याज. आता मुद्दल जर पाहिले आपण तर या ठिकाणी 36,000 रुपये हे मुद्दल होती, त्यानंतर व्याज मगाशी काढला आपण 1050 रुपये. ठीक आहे, या दोघांची जर टोटल केली तर ती आपली रास येईल किंवा एकूण रक्कम येईल. मग या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आपण 36,000 अधिक 1050 यांची जर बेरीज केली तर 0 5 0 6 आणि 1 7 आणि हा 3 जसेच्या तसा, म्हणजे 37,050, 37,050 रुपये ही सीतारामने एका माणसाकडून 24,000 रुपये 6% दराने 10 महिन्यासाठी घेतले तर सरळ व्याजासह एकूण रक्कम किंवा रास काढा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.